तर नमस्कार सगळ्यांना. तर आज करणार आहे मम्मी तांदळाच्या कुरवड्या. तर चला आता आपण बघूया तर ती तांदळाच्या कुरवड्या करणार ती कशी करते ती नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. हे आहे तांदळाचं पीठ आणि इकडे घेतले पाणी आदान ठेवायला, त्याच्यात तेल टाकून घेतले. तर आता मम्मी हे ह्या तांदळावरचं पाणी काढून मग ते आता ह्याच्यात टाकायचं. तर हे बघा आता ह्या तांदळावरचं पाणी काढून घेतलंय मम्मीनं.
तर हे दोन किलो तांदूळ आहेत आमच्या इकडे एक शेर म्हणते ते ह्याला.
दोन किलो तांदूळ. हां.
तर मी एक दिवस भिजू घालून दुसऱ्या दिवशी लगेच काढून रात्री बारीक करून घेतलं आणि आंबू लावलं होतं ते.
हां.
तर चला आपल्याला करायचं त्या कुरवड्या आता. तर कुरवड्या करण्यासाठी मी तेवढंच पाणी मोजून ठेवलेलं आहे आणि तेल टाकून घेतलेलं त्याच्यात.
हां.
आता टाकायचं आपल्याला मीठ ह्याच्यात.
चवीपुरतं मीठ. हलवलं ना गाठी राहत नाही त्या, मग आता गाठी तयार होत्यात नाही हलवलं तर.
तर आता हे पीठ हातून झालं बरं का. तर ह्याच्यावर आता असं चांगलं शिजत तर झाकून घ्यायचं ह्याच्यावर.
हां. हे असं हातरून घ्यायचं, घालायच्या अगोदर भातुड्या
ती माहिती आहे.
नाही कुरुड कुरड्या. नका हे आमचं मांजर. अरे माकडा, तुला पण भातोड्या खायच्या ते काय? या इकडे चल. आता हे पीठ शिजलंय है ना.
हम्म.
आता घाला, काय करायचंय ते करा त्याचं पटापटा. आता ह्याला काढून घे. सगळं खरं मम्मी, पण शेवगा कुठं आहे?
आहे आतमध्ये.
हम्म. तर हे बघा ही भरती हा. हां घाला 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 पटापटा घाला.
मी पण एकदा घालून बघू बाय.
होय,
प्रयत्न केल्याशिवाय काही येत नाही हा. एकदा बघावं लागते करून. चांगली झाली या. कोणी कोणी उन्हाळ्यात हे असं घातलंय ती सग नक्की कमेंट करून सांगा.
आम्ही आज तांदळाच्या कुरवड्या केल्या ते.
तांदळाच्या कुरवड्या गव्हाच्या असते ते एक माहिती आहे, हे तांदळाच्या पण आहे ते आज है ना.
गव्हाच्या पण केलेल्या की म्हणलं तांदळाच्या पण कराव्या त्या आता.
हम्म
तांदळाच्या पण छान लागते त्या.
आता ह्यात टाकला हिरवा कलर. आता ही मिक्स करते गो मी. हा हिरवा हिरवा कलर कसा छान दिसतोय.
हम्म.
आता ह्याच्या पापड्या घालायच्या, ऐसरी बतड्या कुरवड्या एक लक्षात राहत नाही. होय रे, काय रे तुझं मधी मधी करतोय नुसता, शांत बसता येत नाही का तुला? ह्याला पापड खायचं वाटतं. चला आता झाले, आता ह्याच्या कुरड्या घालून घ्या. चला चला उठा. हे पांढऱ्या आणि ते हिरव्या.
आधी खाल्लं ह्याच्यापासून कुरवड्यापासून खाल्लं. इकडं बघू, इकडं बघू तो आठ
नको माझं
खरवड ह्याची मिठी आहे. पुढती पातेले ठेवत नाही आता. चांगलं लागतं काय मीठ हे आहे का चांगलं त्याला सगळं
चांगलं लागतं. हा हाय.
झालं बघा आमच्या तांदळाच्या कुरवड्या. तर इकडे काल खारुड घातलं होतं आणि हे आमच्या तांदळाच्या कुरवड्या.
आणखी ज्वारीच्या कुरवड्या करायला
ज्वारीच्या नाही असते त्या.
असते त्या का?
खाती बघा इकडं. भास्कर की आता ठेव की पातेले भिजू घालायला.
भिजू घालायला राहू दे.
उरक भास्कर, झालं झालं आता राहिलेलं.
हां राहू दे, थांब जरा.
उठ मग.
आणखी दोन मिनिटं.